नमस्कार. परवाच मी सदैव मातृशक्तीचं दर्शन असा शैलजा बोकीलताई यांच्याबद्दल म्हणाले आणि लगेच काल त्यांचा नेमका अष्टमी होती, काल त्यांचा दुपारी अकरा वगैरे वाजता एक मेसेज आला की ज्यांना पार्वतीच्या पायथ्याशी एक मंदिर आहे त्याचं तिथे येऊन दर्शन घ्यायचं असेल त्यांनीच तीन वाजता या आणि येताना काहीतरी कोरडा खाऊ आपण ते घेऊन या, आपण तिथे भोंडला वगैरे खेळू, भोंडल्याची नाच गाणी गाऊ आणि एकत्र खाऊ वगैरे. आणि मग आम्ही गे म्हणून मी पण मला पण जरा जाऊन येऊया, पुण्यातली पण ओळख करायची आहे, ती देऊ देवी बघून येऊया म्हणून आम्ही गेलो. दहा जणी झालो, दहा जणींनी खाऊ आणला, भोंडला केला आम्ही, नाचलो गायलो खाल्लं, इतकं बरं वाटलं ना. तीन तास आमचा खूप चांगला गेला. अगदी इतकं लहान पुन्हा लहान झाल्यासारखं वाटलं. तर मला असं खूप वाटतं ज्या कोणाला पुण्यातल्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक स्थळांना फिरायचं आहे, भेटायचं आहे, त्याच्याबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे, अशांनी शैलजाताईंना नक्की भेटा. त्यांच्याकडे खूप माहिती आहे, त्यांच्याशी संपर्क करा आणि त्या एक एक दिवसाची सहल काढतात, छान माहिती देतात, खाण्यापिण्याची अतिशय चंगळ असते. पुन्हा एकदा मी त्यांचा नंबर सांगते आणि मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्यांचा नंबर लिहून ठेवते, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा व्हिडिओ ऐकून तो नंबर काढायला पाहिजे असं नाही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्यांचा नंबर मिळेल. Nine six six five zero seven five seven four eight. पुन्हा एकदा सांगते, nine six six five zero seven five seven four eight. आणि ह्याला जोडून मी आता माझे कालचे ह्याचे क्षणचित्र पाठवते की किती आम्ही मजा केली दहा जणींनी आणि काहीच खर्च न करता, थोडासा खाऊचा तुम आणि ते तर आपल्या सनातन संस्कृतीमध्ये देणं, दुसऱ्यांना पोट भरून खायला देणं हे तर आपल्या संस्कृतीमध्ये आहेच आहे. त्यात काय आपण खूप मोठं कार्य नाही करत आणि स एकत्र बसून खाणं आणि जाण्या येण्याचा वाहतुकीचा खर्च काहीच नाही, पण आनंद अनमोल. <laughs> बघा माझ्या जोडीला लावलेल्या फोटोंना पण बघा. आपण माझा ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे.
तसं काढून देत नाहीये, फक्त देवीची काढायची.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये माङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते.
हे वर्षातून एकदाच उघडलं जातं, फक्त नवरात्रीत.
झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. श्रीकांता असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, होळी होळी म्हणून त्याने पाण्यात सोडले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिलं, चक्र चक्र म्हणून त्याने खेळायला घेतलं. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं.
वेड्याची बायको झोपली होती एकदा, गेली गेली
वेडा त्याने डोकावून पाहिलं, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांता कमलकांता असं कसं झालं, असं कसं झालं माझ्या नशिबी आलं. माहेरा माहेरा कारल्याला कारलं येऊ दे सुने, येऊ दे सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या गाडी माहेरा आणली फणी घातली राणी माहेरा माहेरा.
वेणी चालली
दमलास काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू. एक बेलन दोन बेलन बेलन एवढे बेलन, एक बेलन दोन बेलन बेलन एवढे बेलन. आहे बघा, हेलन आहे, हेलन.
फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
आत पकड बाहेर पकड डंबराचा वेळू, आत पकड बाहेर.
अरे पुढे जा ना तुम्ही.
डंबराचा वेळू. म्हातारपणी लग्न केलं चांगला रेडा काढू आता. फुगडी
तू र गोविंदा तू.
आलं. वेड्याचं खूळ माझ्या गळ्यात पडलं श्रीकांता. काहीतरी चुकलं. काय गं, त्याचं पण एक गाणं आहे.
अ, खोबरं घातलं खिसून, बटाट्याची भाजी केली चिरून, खोबरं घातलं खिसून, लसूण घातला कुटून, अनिलराव बसले रुसून, मग मीच खाल्ली चाटून पुसून.
तू बंद कर, मग मीच करते, मी करते, तू बंद कर.
सोडला सगळ्या सई सगळ्या सईंसोबत प्रकाशचं नाव घेते. चुकलं चुकलं माझं.
समीरचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखते.
ऐका ऐका.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, एकनाथरावांचं नाव घेते बोकील मॅडम मैत्रिणींच्या पुढे.
दही श्यामसुंदर रावांचे माझ्या मंगळसूत्रावर सही.
Ready start.
वा अडकुलं बडकुलं सोन्याचं बडकुलं, रुपयाचा वाडा, ताईंच्या पायात घाला वाडा.
कमला हात दिसली पाहिजे.
हो, खातोय की.
इकडे बघा.